आपण बघू शकता, हे मढीचं मंदिर आहे. इथे 1987 पासून जसे आज तुम्ही श्रीराम जय राम जय जय रामची जी धून ऐकतायत, समोरच मैया दिसते. हा मढीचा खूप मोठा असा विशाल असा आश्रम आहे. खूप मोठा आपण भरती जे म्हणतोय तर भरती सुरू आहे. तर मढीच्या या मंदिरामध्ये तुम्हाला पाणी उलटं वाहताना दिसत असेल. तसे बघितलं आपण मैया तर उजव्या हाताकडून इथं खाली डाव्या हाताकडे समुद्र आहे आणि हे पाणी उलटं वरती चलतंय, आता चढत आहे. तर हे समुद्राला सध्या भरती येत असेल तेव्हा हे पाणी वरती चढतंय. तर हे बघू शकता आपण जल किती जोरात वरती येतंय. हे समुद्रापासून 60 किलोमीटरचं हे दृश्य आहे. भरूच जिल्ह्यामध्ये आम्ही मढी येथे आहोत. समुद्राला भरती येते सकाळचे. तर हे बघा, अशा प्रकारे हे पाणी वर येत आहे. बघू शकता आपण, ही भरती वर येत आहे. तर हे पाणीसुद्धा वर मयाचं पाणी वरती येत आहे. आता इथं बघू शकता आपण, थोडं थोडं पाणी वर यायला लागलंय. सकाळचे 8 वाजून 20 मिनटं होत आहेत. तर हे दिनांक 22 नोव्हेंबर 2025चं हे दृश्य. इथं सकाळी जेव्हा आलो आहे तर हे मागचे जे बांबू आहे तिथपर्यंत पाणी होतं. आता हे पाणी वर आलं आहे आणि वर अजून पण येतं आहे. तर त्या बाबाजींना विचारलं होतं, त्याच्यावर थोडंसं पाणी अजून वर येईल असं ते म्हणाले होते. तर आज मयाला ही आता भरती सुरू आहे. मोठा असा घाट बघू शकता आपण, थोडंसं पाणी वरती वाढलंय. नर्मदे हर. आम्ही आलोय गुमानदेव हनुमान मंदिर. हे बजरंग बलीचं एक पावन असं क्षेत्र आहे. जागृत हनुमानजी इथे आहे. तर हा परिक्रमा मार्गामध्ये दक्षिण तटावर हे तीर्थ लागतं. आपण बघू शकता, आत्ताच आमचं बजरंग बलीजींचं दर्शन झालंय. 10:30 वाजेचा आजचा टायमिंग आहे. आम्ही आजच बजरंग बलीजींचं दर्शन घेतलंय.
तर मी आलोय रोकडिया हनुमान. तर हा तरंगणारा पत्थर जो राम सेतूमध्ये वापरला होता, तो हा दगड. ये जो अभी बजरंग बली जी है, तो इनकी कितना पुराना ये मूर्ति है?
बहुत पुरानी है।
तो सतयुग के ज़माने का है।
हाँ।
तो ऐसा कुछ है कि कुछ किसी राक्षस को मारने के लिए भगवान जी आए थे या कुछ तपश्चर्या किए थी, ऐसा कुछ?
वो शिव नाग देवता है।
हाँ हाँ, वो हाँ हाँ.
वो नाग देवता है। इसमें बाद में राम है।
हाँ.
इसमें बच्चे हनुमान है, जय हनुमान, रोकड़िया हनुमान है।
जय। हाँ, हाँ, इनका इतना पूरा महत्व है।
ऐसा है। इसका पुराना बहुत बढ़िया काम है।
और मैया के किनारे पर है।
हाँ, मैया का।
दक्षिण तट पर।
हाँ।
और ये जो तैरने वाला पत्थर है, जो हाँ, 9 किलो का है।
हाँ, तैरने वाला। 9 किलो का पत्थर है, 9 किलो का। हाँ, 9 किलो।
और फिर भी पानी में तरंगता है। तो वो राम सेतु का शायद ऐसा यही पत्थर ऐसा होगा।
तैरता है, 9 किलो का। वो नदी है ना, नदी अपनी नदी, इसमें नहा गया था।
हाँ, हाँ। हाँ.
डुबकी मारी ने तो पत्थर लग गया।
हाँ. हाँ हाँ हाँ.
ठोकर વાગી।
हाँ.
ને પછી લાવ્યો બહાર।
हाँ.
પાંચ વાર લાખ્યો, પાંચ વાર તળ્યો।
हाँ. हाँ.
પછી પીપ મેં મૂક્યો, પીપ મેં તળ્યો, પછી અહીં ગાતા વીતતા લાવીને પૂરી જાઓ।
हाँ.
પછી વિધિ કરીને મૂક્યો।
तब से ऐसा है।
अच्छा।
हाँ. पुराना महत्व इसका बारे में बाबाजीने बोला है। तर आपण बघू शकता रोकडी हनुमानजी इथं परिक्रमावासी थांबलेत आणि इथं भोले बाबाजी आहे. आपण भोले बाबाजींचं सुद्धा दर्शन घेऊ शकतो. तर बघू शकता नर्मदे हर. खूप सुंदर असं या मंदिराचं महत्त्व बाबाजींनी सांगितलं आहे. तर आपण असंच पुढे बघू शकता, इथे शनिदेव आहे. श्री शनी महाराजजी पण इथे विराजमान आहेत. बघू शकता असं आपण नागतीर्थ हनुमानजी महाराज, नर्मदे हर. आणि इकडे जर बघितलंय तर रामसीता लक्ष्मण असं हे.